श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊजच्या गोल गळ्याला लेस वापरून खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. त्याचबरोबर आपण ब्लाऊज पीसचे दुसऱ्या तुकडे वापरून खूप छान अशी डिझाईन करणार आहोत. हे पहा, हे पाच तुकडे मी एकाच मापाचे घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण ब्लाऊजला खूप सुंदर अशी डिझाईन तयार करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ब्लाऊजचा हा गोल गळा आपण शिवून घेतलेला आहे. आपण नेहमी अस्तरचा जसा ब्लाऊज शिवून घेतो तसाच हा सुद्धा ब्लाऊज ब्लाऊजचा गोल गळा शिवून घेतलेला आहे. यावरती आपण गोल गळ्याला खूप सुंदर अशी लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्या साडीला जे मॅचिंग कलरची तुम्ही लेस वापरायची असेल येथे तर तुम्ही येथे वापरू शकता, कारण की हा ब्लाऊज गोल्डन कलरचा आहे, त्यामुळे साडीला मॅचिंग असणारी लेस मी येथे वापरलेली आहे. हे पहा, निळ्या कलरची लेस मी येथे वापरलेली आहे व ब्लाऊज पीसचे कापडसुद्धा निळ्या कलरचेच मी डिझाईनसाठी वापरलेले आहे. ते दुसऱ्या ब्लाऊज पीसमधून शिल्लक राहिलेले कापड आहे, त्याचाच वापर करून आपण इथे ही खूप छान अशी डिझाईन करायची आहे. हे पहा, ही लेस मी दुसऱ्या बाजूला शिवून घेत आहे. येथे आपण दोन आकार काढून घेतलेले आहेत. एक गोल गळ्याचा आकार आहे व साईडने आपण असा पानाचा आकार थोडा काढून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे व त्यावरतीच आपण ही लेस व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये खूप छान आणि खूप सुंदर अशी ब्लाऊजची ही डिझाईन आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, ही आपण लेस येथे व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. तुम्ही येथे तुम्हाला दुसरा कोणता आकार द्यायचा असेल साईडनी तो सुद्धा देऊ शकता. ब्लाऊजवरती लेस वापरून काय डिझाईन करावी हाही एक प्रश्न असतो. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊजला लेस वापरून खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आपल्याकडे डिझाईनसाठी कापड नसेल तर आपण डिझाईन ब्लाऊजसाठी कशा तयार कराव्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते पहा व चॅनलला एकदा नक्की भेट द्या. हे पहा, हे आपण हे असं त्रिकोणी आकाराचे हे कापड करून घ्यायचं आहे व सुई दोऱ्यामध्ये ते ओवून घ्यायचं आहे. आपण याचे खूप छान असे एक फूल तयार करणार आहोत. हे मी पाच तुकडे घेतलेले आहेत. हे चार उभे चार इंच व आडवे चार इंच असे चार चार इंचाचे हे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला फुलाची साईज बारीक हवी असेल तर तीन तीन इंचाचे सुद्धा तुकडे घेऊ शकता. फुलाची साईज मोठी हवी असेल तर पाच पाच इंचाचे सुद्धा हे तुकडे तुम्ही इथे वापरू शकता व फूल तयार करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण हे येथे फूल तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण सर्व तुकडे पाचही तुकडे व्यवस्थित असे सुई दोऱ्यामध्ये शिवून घेतलेले आहे. होय असे ओढून धागा ओढून त्याची व्यवस्थित अशी गाठ बांधून हे फूल आपल्याला तयार करायचे आहे. व जे गोल्डन कलरचं कापड आहे त्यावरती मी लेस शिवून घेतलेले आहे. ते कापड याच्या बरोबर मधोमध शिवून घ्यायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. व जे गोल्डन कलरचं कापड आहे त्याचेसुद्धा त्याला गोलवेड्यावरती आपण लेसनी शिवलेलं आहे, त्यामुळे त्याचेसुद्धा धागे निघणार नाहीत. हे पहा, हे आपण असे शिवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपण हे तुकडे असे येथे हा एक गोल जो तुकडा कट करून घेतलेला आहे तो येथे शिवून घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आजची ही ब्लाऊजची डिझाईन आपण तयार करत आहोत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी ब्लाऊज पीसपासून खूप वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, तुम्हाला उपयोगी पडतील अशा वस्तू तयार केलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण असे हा गोल येथे शिवून घेतलेला आहे व आता आपण हा गोल बरोबर त्या दोन लेसच्या मधोमध शिवून घ्यायचा आहे व त्यासाठी आपल्याला ब्लाऊजच्या गळ्याचा मध्यभाग घ्यायचा आहे व तेथे हा आपण फुला जे फूल तयार केलेलं आहे ते व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे फूल येथे शिवून घेतलेलं आहे. आपल्या चॅनलवरती तुम्हाला तोरणाचे बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ पाहायला भेटतील, ताटावरच्या रुमालाचे सुद्धा व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याचबरोबर mobile pouch, fridge cover, mixer cover असे बरेच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडणारे पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व आजचा हा ब्लाऊजच्या गळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.